जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, भविष्यामध्ये नाशिक रेल्वे जंक्शन होणार आहे. नाशिक येथे रेल्वे जंक्शन झाल्यानंतर नाशिकचे महत्त्व आणखी मोठ्या प्रमाणात वाढण्यात येणार आहे. नाशिक येथे रेल्वे जंक्शन झाल्यानंतर नाशिक मध्य प्रदेश, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राशी जोडण्यात येणार आहे. यामुळं नाशिकची रेल्वे कनेक्टिव्हिटी सुधारण्यास मदत होणार आहे. चला तर मित्रांनो, आता पाहूया नाशिक येथे रेल्वे जंक्शन झाल्यानंतर भविष्यामध्ये नाशिक येथे कोणकोणते रेल्वे मार्ग येऊन मिळतील या संदर्भात संपूर्ण माहिती विस्तारात. महाराष्ट्रामधून देखील सागरी वाहतूक वाढवण्यासाठी पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदर हे महत्त्वपूर्ण ठिकाण असून येथून लवकरच सागरी वाहतूक सुरू होणार आहे. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील वाढवण बंदर लवकरच सुरू होणार आहे. याचे भूमिपूजन मागील आठवड्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले आहे. या बंदराला रेल्वेशी जोडणे अत्यंत महत्त्वाचे असून यासाठी डहाणू ते त्र्यंबकेश्वर नाशिक असा नवीन प्रस्तावित रेल्वे मार्ग तयार करण्यात आला असून याला मंजुरी देखील मिळाली आहे. याच दृष्टिकोनातून पुणे नाशिक या महत्त्वपूर्ण रेल्वे मार्गाला देखील लवकरात लवकर मंजुरी मिळवण्याकरिता आमदार Satyajeet Tambe यांनी केंद्रामध्ये पाठपुरावा केला असून त्यांनी पुणे नाशिक रेल्वेसाठी आग्रही मागणी केली आहे.
भारतातील सगळ्या बंदरांचं मिळून जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढ्याच कॅपॅसिटीचं एकच बंदर वाढवण इथे सुरू होणार आहे. माननीय पंतप्रधानांनी त्याचं भूमिपूजन मागच्याच आठवड्यामध्ये केलेलं आहे आणि हे वाढवण बंदर हे मला असं वाटतं की भारताच्या एकंदरीतच सागरी वाहतुकीला आणि या सगळ्या व्यवसायाला नवीन चालना देणारं बंदर ठरणार आहे. आता या बंदराचा फायदा खऱ्या अर्थाने नाशिक जिल्ह्याला देखील आणि उत्तर महाराष्ट्राला देखील झाला पाहिजे. या अनुषंगाने भारतीय रेल्वेने पालघर जिल्ह्यातील वनगाव येथील स्टेशनपासून म्हणजे डहाणू तालुक्यातील वनगावच्या स्टेशनपासून ते नाशिक पर्यंत एक नवीन रेल्वे लाईन टाकण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. या मंजुरीमुळे नाशिक जिल्ह्याच्या आणि एकंदरीतच उत्तर महाराष्ट्राच्या विकासाला एक फार मोठी चालना मिळण्याची आशा निर्माण झालेली आहे. मी सर्वप्रथम केंद्र शासनाचे या रेल्वे लाईनसाठी अभिनंदन करतो आणि त्याचबरोबर मला आपल्या निमित्ताने हे केंद्र शासनाला अजून एक विनंती करायची आहे. नाशिक पुणे रेल्वे मार्ग जो आहे तो नाशिक पुणे रेल्वे मार्ग देखील तातडीने सुरू झाला पाहिजे.
पालघर जिल्ह्यातील वाढवण बंदराला जोडण्यासाठी रस्त्यांपेक्षा जास्त रेल्वेची जोडणी महत्त्वपूर्ण ठरेल. मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातून होणारी वाहतूक ही नाशिक मार्गे होणार आहे. या दृष्टीने नाशिक भविष्यातील मोठे रेल्वे जंक्शन होणार आहे. त्यासोबतच सध्यास्थितीला पुणे Nashik Surat या सेमी Highspeed Railway प्रकल्पाची चाचणी सुरू आहे. याला जर मंजुरी मिळाली तर नाशिक नक्कीच मोठे रेल्वे जंक्शन म्हणून ओळखले जाणार आहे. मित्रांनो, पुणे नाशिक या सरळ रेषेतील मार्गावर अजून देखील रेल्वे मार्ग उपलब्ध नाही. या मार्गावर रेल्वे धावणे अत्यंत महत्त्वपूर्ण असून लवकरात लवकर या प्रकल्पाचे काम सुरू व्हायला हवे. यासाठी आमदार Satyajeet Tambe यांनी आवाज उठवला असून त्यांनी पुणे नाशिक रेल्वे प्रकल्पाबद्दल काय म्हटले आहे तुम्ही स्वतःच पहा.
केंद्र शासनाला अजून एक विनंती करायची आहे की नाशिक पुणे रेल्वे मार्ग जो आहे तो नाशिक पुणे रेल्वे मार्ग देखील तातडीने सुरू झाला पाहिजे आणि तो सरळ मार्गाने सिन्नर, संगमनेर, नारायणगाव, मंचर करत करतच पुण्याला गेला पाहिजे. तरच खऱ्या अर्थाने चाकण असेल किंवा तळेगाव दाभाडे असतील किंवा या सगळ्या ज्या एमआयडीसी आहे त्या एमआयडीसीचं आणि नाशिकच्या एमआयडीसीचं कुठेतरी सांगड घालण्याचा प्रयत्न या निमित्ताने होऊ शकतो. त्याचबरोबर पुणे आणि नाशिकचा असा जर Highspeed Railway जर झाली तर पुण्यावर आणि नाशिकवर दोन्ही शहरांवर जो स्थलांतराचा ताण आहे तो कमी होईल आणि हे मधले गावं देखील विकसित झाले तर लोक इथून रोज कामानिमित्त, शिक्षणाच्या निमित्ताने जाऊन येऊन करू शकतात. म्हणून हा रेल्वे मार्ग होणं अत्यंत गरजेचं आहे. मध्यंतरी मी देशाचे रेल्वे मंत्री यांना भेटलो होतो, अश्विनी वैष्णव साहेबांना. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हा रेल्वे मार्ग सरळ मार्गाने होऊ शकत नाही. त्याचे कारण आहेत की नारायणगाव इथे जे हाय फ्रिक्वेन्सीचं रेडिओ स्टेशन आपलं आहे त्या सॅटेलाइट सेंटरमुळे आपल्याला तिथून Highspeed Railway नेता येत नाही असं एक त्यांनी कारण सांगितलं होतं. मला असं वाटतं की केंद्र शासनाने, रेल्वे विभागाने याच्यावर काहीतरी मार्ग काढला पाहिजे आणि ही रेल्वे सरळच गेली पाहिजे या दृष्टीने त्यांनी प्रयत्न केला पाहिजे, कारण ही सरळ गेली तरच त्याचा उपयोग खऱ्या अर्थाने होणार आहे. त्यांना नाशिक आणि शिर्डी रेल्वे देखील जोडायची आहे. तर नाशिक शिर्डीला करत असताना ते सिन्नरवरून याच रेल्वे लाईनवरून एक शिर्डीपर्यंतची लाईन देखील स्पेशल टाकू शकतात, जेणेकरून शिर्डीचाही प्रश्न मिटेल आणि नाशिक आणि पुण्याची सरळ रेल्वे मार्ग झाला तर त्या मधल्या गावांचा देखील विकास या निमित्ताने होईल. तर माझी या निमित्ताने केंद्र शासनाला आणि रेल्वे मंत्रालयाला विनंती आहे की ज्या पद्धतीने डहाणू पासून नाशिक पर्यंतच्या रेल्वे लाईनचा आपण एक मार्ग मंजूर केलाय, त्याच पद्धतीने नाशिक पुणे हायस्पीड रेल्वेच्या कामाला देखील आपण गती द्यावी, त्याला मंजुरी द्यावी. अनेक महिन्यांपासून तो प्रस्ताव जो आहे तो केंद्रीय कॅबिनेट समोर प्रलंबित आहे, त्याला तातडीने मंजुरी द्यावी अशी देखील मी या निमित्ताने विनंती करतो.
आणि मित्रांनो, पुणे नाशिक रेल्वे प्रकल्प हा फक्त दोन शहरांपुरता मर्यादित नसून पुणे नाशिक रेल्वे प्रकल्प पुढे चालून भविष्यामध्ये सुरत या गुजरात राज्यासोबत देखील जोडला जाऊ शकतो. यावर विचार सुरू असून लवकरच या संदर्भात निर्णय घेण्यात येईल अशी माहिती मिळत आहे. चला तर मित्रांनो, आता पाहूया नाशिक येथे जंक्शन झाल्यानंतर कोणकोणत्या भागातून येथे रेल्वे येऊन मिळतील या संदर्भात थोडक्यात माहिती. सर्वप्रथम पुणे नाशिक हा दोनशे पस्तीस किलोमीटरचा रेल्वे मार्ग नाशिक येथे मिळणार आहे. नाशिक येथे रेल्वे जंक्शन झाल्यानंतर नाशिक डहाणू हा एकशे अडुसष्ट किलोमीटरचा रेल्वे मार्ग नाशिक येथे मिळणार आहे. त्यानंतर दमन नाशिक हा एकशे साठ किलोमीटर, मालेगाव सटाणा साक्री आणि चिंचपारा हा शंभर किलोमीटरचा रेल्वे मार्ग, त्यानंतर नाशिक सुरत हा एकशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा, तर त्यानंतर शिर्डी घोटी शहापूर हा चाळीस किलोमीटरचा, असे एकूण चार ते पाच प्रकल्प नाशिक येथे सर्वेक्षणासाठी प्रलंबित आहेत. जर मित्रांनो वरील रेल्वे प्रकल्पाला लवकरात लवकर मंजुरी मिळाली तर नाशिक येथे भव्य जंक्शन उभारण्यास मदत होणार आहे. त्यासोबतच नाशिक जिल्ह्याची कनेक्टिव्हिटी वाढण्यास मदत होणार आहे. त्यासोबतच Pune Nashik railway, Surat Nashik railway, Dahanu Trimbakeshwar railway या इत्यादी रेल्वे प्रकल्पांमुळं जगभरातील विविध भक्त जे नाशिकसाठी कुंभमेळ्यासाठी येत असतात त्यांना या प्रकल्पाचा फायदा नक्कीच होणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
पुणे नाशिक हा महत्त्वपूर्ण प्रकल्प जुना आराखड्यानुसारच व्हायला पाहिजे. पुणे नाशिक रेल्वे प्रकल्प पुणे, हडपसर, चाकण, संगमनेर, राजगुरुनगर या मार्गेच नाशिकला जायला हवा. या संदर्भात त्यांनी प्रयत्न केले असून या प्रकल्पाचे महत्त्व पटवून देत त्यांनी याचे स्पष्टीकरण दिले आहे. अधिक माहिती पाहिजे असेल तर डाव्या बाजूचा व्हिडिओ पहा. पुणे नाशिक रेल्वेच्या अधिक माहितीसाठी उजव्या बाजूची प्लेलिस्ट नक्की तपासा. धन्यवाद. जर तुम्हाला ही आजची माहिती व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.